कोकणात अनेक फेस्टिवल भरवले जातात. या फेस्टिवलमधून कोकणची संस्कृती उलगडली जाते. यामधून स्थानिक रोजगार आणि व्यवसायालाही चालना मिळते. अलिबागमध्ये सध्या अनेक समुद्र किनाऱ्यावर फेस्टिवलची सुरू असलेली धूम पाहायला मिळते. या फेस्टिवलमध्ये अलिबागसह कोकणातील इतर सांस्कृतिक आणि लोककलेचं मनोरंजन होताना पाहायला मिळत आहे. सध्या सुरू असलेल्या किहीम बीच फेस्टिवलला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी सुद्धा या फेस्टिवलचा आनंद लुटला. पर्यटनाला चालना देण्यासाठी असे फेस्टिवल भरवले जात असून यामधून स्थानिकांना आपल्या कोकण खाद्य संस्कृतीचा देखील उलगडा करण्यास संधी मिळते. Video reporter Dharmashri Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.